यवतमाळ वाशिममध्ये महायुतीतील तिढा कायम. उमेदवार घोषित व्हायला वेळ लागत असल्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात. संजय राठोड की भावना गवळी की दिसणार नवीन चेहरा, चर्चांना उधाण. यवतमाळचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख 2 एप्रिलला भरणार अर्ज. रोहित पवारही राहणार उपस्थित. त्यानंतर यवतमाळमध्ये महाविकास आघाडीची पार पडणार जाहीर सभा. राज्यातील भाजप क्लस्टर प्रमुखांची आज संध्याकाळी बैठक. बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससह चंद्रशेखर बावनकुळेही राहणार उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार प्रचाराला शुभारंभ. उत्तर प्रदेशच्या मेरठमधून मोदींची प्रचाराला सुरुवात. भाजपकडून मेरठमध्ये अभिनेते अरुण गोविल यांना उमेदवारी. अजित पवारांच्या कोट्यामधून परभणीची जागा रासपला. महायुतीच्या महादेव जानकरांना ठाकरे गटाच्या संजय जाधवांची होणार लढत. दिल्लीतील रामलीला मैदानावर आज इंडिया आघाडीची भव्य सभा. केजरीवालांच्या ईडी अटकेच्या निषेधार्थ दिल्लीत महारॅली. उद्धव ठाकरे, शरद पवारही राहणार उपस्थित. पवार गटाकडून दक्षिण अहमदनगरमधून निलेश लंकेंना उमेदवारी घोषित. मध्यरात्री लंके आणि बाळासाहेब थोरातांमध्ये 1.5 तास चर्चा. भाजपच्या सुजय विखेंशी होणार लढत. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबई दौऱ्यावर. आरबीआयच्या 90व्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाला मोदीही राहणार उपस्थित. अकोल्यामध्ये काँग्रेसचे संभाव्य उमेदवार डॉक्टर अभय पाटलांनी घेतला उमेदवारी अर्ज. वंचितकडून प्रकाश आंबेडकर तर भाजपकडून अनुप धोत्रे आणि काँग्रेसकडून अभय पाटील अशी तिहेरी लढत होण्याची शक्यता. अमरावतीमध्ये खासदार नवनीत राणांच्या विरोधात महाविकास आघाडीची एकजूट. मविआचे उमेदवार बळवंत वानखडेंकडून उमेदवारी अर्ज दाखल. यावेळी महाविकास आघाडीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.